देवाचा आत्मा आणि या वाईट इच्छा, मनुष्याचा पतित गुन्हेगारी स्वभाव यांच्यात एकता नाही. रोमकर अध्याय आठ वचने पाच ते आठ. त्यांच्यामध्ये नेहमीच युद्ध चालू राहील. देवाचा आत्मा या वाईट इच्छांविरुद्ध सतत लढेल आणि या मागण्या पूर्ण करणार नाही. पौलाचे शब्द, तुम्ही जे काही करू इच्छिता ते तुम्ही करू शकत नाही, म्हणजे ख्रिस्ताचे लोक त्यांना करायच्या असलेल्या चांगल्या गोष्टी करू शकत नाहीत, कारण त्यांच्या जुन्या इच्छा त्यांना अडथळा आणतात. रोमकर अध्याय सात वचन पंधरा. मला माहीत नाही की मी काय करतो, कारण ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी करू शकत नाही, पण मी ज्या गोष्टींचा द्वेष करतो त्या मी करतो. विजयाचा मार्ग म्हणजे देवाच्या आत्म्याने जगणे. आनंद करा. या पत्रात हा देखील एक प्रमुख विषय आहे. तो हा शब्द एकतीस वेळा नाम किंवा क्रियापद म्हणून वापरतो. उदाहरणार्थ, आनंद करा असे भाषांतरित केलेले तेच शब्द पहा. पौल येथे करत असलेला अभिमान देवामध्ये पवित्र आनंद आहे. गुन्हेगार अविश्वासू लोक करत असलेली अभिमानाची गोष्ट नाही. ते त्यांच्या स्वतःच्या शक्ती, ज्ञान आणि क्षमतांमध्ये अभिमान बाळगतात. पौलाने देवावर आणि देवाने त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने कार्य केले त्याबद्दल अभिमान बाळगला. त्याला माहीत होते की त्याच्याकडे असलेल्या अनेक चांगल्या गोष्टी निर्माणकर्त्याकडून होत्या आणि देवाच्या दयेमुळे होत्या. ज्या गोष्टींचा मला द्वेष आहे त्या मी करतो. आपल्याला असे वाटू नये की पौल एक करिंथकर अध्याय सहा वचन नऊ एक शून्य नऊचा संदर्भ देत होता. तुम्हाला माहीत नाही का की दुष्टांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही? फसवू नका. जे वेश्या व्यवसाय, मूर्तीपूजा, लैंगिक अनैतिक, समलैंगिक, दहा चोर, लोभी, मद्यपी, निंदा करणारे, खंडणीखोर यांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही. त्याने स्पष्ट केले की जे लोक अशा गोष्टी करतात ते देवाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत. तो ज्या गोष्टींशी संघर्ष करत होता ते या वचनांमध्ये सांगितलेले नाही, तर कायद्यांनी निर्माण केलेल्या आणि त्याच्या जुन्या स्वभावाच्या परिणामांची भयानकता प्रकट करणाऱ्या इच्छेबद्दल देवाचे मानक, देवाच्या प्रेषित पौलाचे पूर्ण शुद्धता होते आणि त्याच्या बाह्य वर्तनात सचोटी, आतील विचार, वृत्ती आणि इच्छांसाठी. दोन करिंथकर सात ते एक. प्रियजनांनो, आपल्याला मौल्यवान वचने असल्याने आपण आपल्या शरीराला आणि आत्म्याला दूषित करू शकणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून, अस्वच्छतेपासून स्वतःला शुद्ध करूया. अशा प्रकारे आपण देवाचे भय बाळगून पवित्रतेकडे पुढे जाऊ. मत्तय सहा चार ते आठ. पौलाला या दर्जाखाली राहणे आवडत नव्हते, म्हणून जेव्हा त्याने तो दर्जा राखला नाही तेव्हा तो म्हणाला, मला ज्याचा तिरस्कार आहे तेच मी करतो. आपल्याला हे माहीत असले पाहिजे की पौलाने सहन केलेला संघर्ष म्हणजे देव आणि माणसांसमोर त्याचा विवेक शुद्ध ठेवण्याचा त्याचा प्रयत्न होता. प्रेषितांची कृत्ये चोवीस ते एक सोळा मीटर देव आणि माणसांसमोर चांगला विवेक राखण्यासाठी देखील कष्ट घेतो. मंडळीकडे पाहून पौल म्हणाला, बंधूंनो, मी आजपर्यंत देवासमोर चांगला विवेक ठेवून जगलो आहे. दोन करिंथकर एक वचन बारा. पौल हे शब्द लिहितो कारण करिंथमधील काही लोक त्याच्या विश्वासूपणा आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. त्यांच्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे होते, त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर स्वतःच्या फायद्यासाठी. त्याचे अभिमान त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी नव्हते, तर त्याने उपदेश केलेल्या सुवार्तेसाठी होते आणि त्याचे प्रेषित पद.
या पत्रात तो सुवार्तेच्या खोट्या शिक्षकांवर लक्ष केंद्रित करतो. त्यांनी खोटा संदेश आणला होता आणि त्याचे समर्थन करण्यासाठी त्यांना पौलावर हल्ला करावा लागला. खऱ्या सुवार्तेचे समर्थन करण्यासाठी पौलाला स्वतःचा बचाव करावा लागला. करिंथकरांच्या बाबतीत सुवार्तेचे यश पौलावर अवलंबून होते. त्याने त्यांच्याशी जे काही केले ते त्यांचे संरक्षण करण्यासाठी होते. सहा वाईट स्वभावाने जगणारे लोक स्वतःच्या इच्छांवर आपले मन लावतात, परंतु देवाच्या आत्म्याने चालणारे लोक देवाच्या आत्म्याच्या इच्छांवर आपले मन लावतात. सहा देहाने जगणे मृत्यूकडे नेईल, परंतु देवाच्या आत्म्याने शिस्त लावलेल्या मनाला जीवन आणि शांती मिळते. सात कारण देहावर वाईट किंवा जुना स्वभाव मन लावणे हे देवाविरुद्ध वैर आहे. ते देवाच्या नियमाचे पालन करत नाही आणि करू शकत नाही. आठ वाईट स्वभावाच्या दैहिक स्थितीच्या पकडीत असलेले लोक देवाला संतुष्ट करू शकत नाहीत. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की ते त्यांच्या वाईट इच्छा पूर्ण करत नाहीत, कारण त्यांच्यातील पवित्र आत्मा त्या इच्छांना विरोध करतो. दोन्ही गोष्टी घडू शकतात. लक्षात घ्या की पौल असे शिकवत नाही की मार्ग या ऐहिक इच्छांना बाहेर काढणे आहे. ते असे लिहिलेले नाही. तो दुसरे काहीतरी शिकवतो.
विस्तार। सूचना एवं प्रसारण मंत्रालय आई आई जे आर आई। यह मंत्रालय भारत में मीडिया परिदृश्य के विनियमन और निगरानी के लिए उत्तरदायी है। ये प्रसारण, film, electronic media, print media और डिजिटल मीडिया जैसे क्षेत्रों को कवर करता है। पंजीकरण। मीडिया क्षेत्र की कई गतिविधियों के लिए आई आई जे आर आई के साथ पंजीकरण आवश्यक है। उदाहरण, प्रसारण, प्रसारण सेवाओं जैसे रेडियो, टेलीविजन, केबल की स्थापना और संचालन। फिल्म निर्माण और वितरण, फिल्म निर्माण और वितरण के लिए प्रमाण पत्र और अनुमोदन प्राप्त करना। प्रिंट मीडिया, समाचार पत्र या पत्रिका के रूप में पंजीकरण। डिजिटल मीडिया, कुछ प्रकार के डिजिटल मीडिया प्लेटफॉर्म के लिए भी पंजीकरण आवश्यक हो सकता है। पंजीकरण का उद्देश्य आई आई जे आर आई के साथ पंजीकरण नियमों का अनुपालन सुनिश्चित करता है, संचालन के लिए एक कानूनी ढांचा प्रदान करता है और मीडिया उद्योग की निगरानी और पर्यवेक्षण की सुविधा प्रदान करता है। पंजीकृत संस्थाओं के उदाहरण प्रसारण कंपनियां हैं, television network, radio station, cable operator, film निर्माण कंपनियां, फिल्मों के निर्माण और वितरण में शामिल कंपनियां। समाचार पत्र और पत्रिका प्रकाशक, समाचार और अधिसूचनाएं छापते और वितरित करते हैं। डिजिटल मीडिया प्लेटफॉर्म, कुछ प्लेटफॉर्म को उनके प्रारूप और विषय वस्तु के आधार पर पंजीकरण की आवश्यकता हो सकती है। संक्षेप में, सूचना एवं प्रसारण मंत्रालय से पंजीकृत का अर्थ है कि किसी संगठन को सरकार से मान्यता और आधिकारिक अनुमोदन प्राप्त है और वह मीडिया क्षेत्र में कार्य करने के लिए आई आई जे आर आई द्वारा निर्धारित नियमों और दिशानिर्देशों का पालन करता है। प्रेस पहचान पत्र कैसे प्राप्त करें?
आइए पत्रकार बने और समाचारों की दुनिया से जुड़ें। उंगली से दाहिनी ओर इशारा। यदि आप एक कार्यकर्ता हैं, फेसबुक, ट्विटर और अन्य सोशल मीडिया पर सक्रिय हैं, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया के लिए पत्रकारिता करते हैं, लेखक हैं, रंगमंच कलाकार हैं, तो आप ई खबर डिजिटल मीडिया से जुड़कर पत्रकारिता कर सकते हैं। उंगली से दाहिनी ओर इशारा राष्ट्रीय, राज्य, जिला, शहर, कस्बा, ब्लॉक और ग्राम स्तर पर संचार स्रोतों और पत्रकारों, कैमरामैन आदि का विस्तार और राष्ट्रीय ई खबर टीम का गठन किया जा रहा है। उंगली से दाहिनी ओर इशारा अखबार, समाचार पत्र, समाचार channel, social media, news portal, YouTube news channel, साहित्य, फिल्म कलाकारों के साथ साथ अपने क्षेत्र की खबरें भेजने के इच्छुक पत्रकारों को प्राथमिकता दी जाएगी। सम्मान और नियुक्ति पत्र, पहचान पत्र दिया जाएगा। उंगली से दाहिनी ओर इशारा भारतीय पत्रकारिता एवं शोध संस्थान एक संबद्ध संस्था है जिसका पंजीकरण क्रमांक एम एच शून्य तीन शून्य तीन आठ चार चार है और इसका दायरा पूरे भारत में है। उंगली से दाहिनी ओर इशारा जुड़ने के लिए अधिक जानकारी हेतु संपर्क करें। उंगली से दाहिनी ओर इशारा H T T P S colon slash slash अपमाइजो com Indian Institute of Journalism and Research Investigation पंजीकरण फॉर्म ऑनलाइन। उंगली से दाहिनी ओर इशारा पत्रकार प्रशिक्षण शिविर आयोजक और पेंटेकोस्टल मिशन फाउंडेशन के अध्यक्ष महेंद्र वेताल। उंगली से दाहिनी ओर इशारा महेंद्र वेताल प्रधान संपादक। संपर्क नौ अरब उनहत्तर करोड़ निन्यानवे लाख तैंतीस हजार चौवन।
देवाचा आत्मा आणि या वाईट इच्छा, मनुष्याचा पतित गुन्हेगारी स्वभाव यांच्यात एकता नाही. रोमकर अध्याय आठ वचने पाच ते आठ. त्यांच्यामध्ये नेहमीच युद्ध चालू राहील. देवाचा आत्मा या वाईट इच्छांविरुद्ध सतत लढेल आणि या मागण्या पूर्ण करणार नाही. पौलाचे शब्द, तुम्ही जे काही करू इच्छिता ते तुम्ही करू शकत नाही, म्हणजे ख्रिस्ताचे लोक त्यांना करायच्या असलेल्या चांगल्या गोष्टी करू शकत नाहीत, कारण त्यांच्या जुन्या इच्छा त्यांना अडथळा आणतात. रोमकर अध्याय सात वचन पंधरा. मला माहीत नाही की मी काय करतो, कारण ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी करू शकत नाही, पण मी ज्या गोष्टींचा द्वेष करतो त्या मी करतो. विजयाचा मार्ग म्हणजे देवाच्या आत्म्याने जगणे. आनंद करा. या पत्रात हा देखील एक प्रमुख विषय आहे. तो हा शब्द एकतीस वेळा नाम किंवा क्रियापद म्हणून वापरतो. उदाहरणार्थ, आनंद करा असे भाषांतरित केलेले तेच शब्द पहा. पौल येथे करत असलेला अभिमान देवामध्ये पवित्र आनंद आहे. गुन्हेगार अविश्वासू लोक करत असलेली अभिमानाची गोष्ट नाही. ते त्यांच्या स्वतःच्या शक्ती, ज्ञान आणि क्षमतांमध्ये अभिमान बाळगतात. पौलाने देवावर आणि देवाने त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने कार्य केले त्याबद्दल अभिमान बाळगला. त्याला माहीत होते की त्याच्याकडे असलेल्या अनेक चांगल्या गोष्टी निर्माणकर्त्याकडून होत्या आणि देवाच्या दयेमुळे होत्या.
ज्या गोष्टींचा मला द्वेष आहे त्या मी करतो. आपल्याला असे वाटू नये की पौल एक करिंथकर अध्याय सहा वचन नऊ एक शून्य नऊचा संदर्भ देत होता. तुम्हाला माहीत नाही का की दुष्टांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही? फसवू नका. जे वेश्या व्यवसाय, मूर्तीपूजा, लैंगिक अनैतिक, समलैंगिक, दहा चोर, लोभी, मद्यपी, निंदा करणारे, खंडणीखोर यांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही. त्याने स्पष्ट केले की जे लोक अशा गोष्टी करतात ते देवाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत. तो ज्या गोष्टींशी संघर्ष करत होता ते या वचनांमध्ये सांगितलेले नाही, तर कायद्यांनी निर्माण केलेल्या आणि त्याच्या जुन्या स्वभावाच्या परिणामांची भयानकता प्रकट करणाऱ्या इच्छेबद्दल देवाचे मानक, देवाच्या प्रेषित पौलाचे पूर्ण शुद्धता होते आणि त्याच्या बाह्य वर्तनात सचोटी, आतील विचार, वृत्ती आणि इच्छांसाठी. दोन करिंथकर सात ते एक. प्रियजनांनो, आपल्याला मौल्यवान वचने असल्याने आपण आपल्या शरीराला आणि आत्म्याला दूषित करू शकणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून, अस्वच्छतेपासून स्वतःला शुद्ध करूया. अशा प्रकारे आपण देवाचे भय बाळगून पवित्रतेकडे पुढे जाऊ. मत्तय सहा चार ते आठ. पौलाला या दर्जाखाली राहणे आवडत नव्हते, म्हणून जेव्हा त्याने तो दर्जा राखला नाही तेव्हा तो म्हणाला, मला ज्याचा तिरस्कार आहे तेच मी करतो. आपल्याला हे माहीत असले पाहिजे की पौलाने सहन केलेला संघर्ष म्हणजे देव आणि माणसांसमोर त्याचा विवेक शुद्ध ठेवण्याचा त्याचा प्रयत्न होता. प्रेषितांची कृत्ये चोवीस ते एक सोळा मीटर. देव आणि माणसांसमोर चांगला विवेक राखण्यासाठी देखील कष्ट घेतो. मंडळीकडे पाहून पौल म्हणाला, बंधूंनो, मी आजपर्यंत देवासमोर चांगला विवेक ठेवून जगलो आहे. दोन करिंथकर एक वचन बारा. पौल हे शब्द लिहितो कारण करिंथमधील काही लोक त्याच्या विश्वासूपणा आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. त्यांच्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे होते, त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर स्वतःच्या फायद्यासाठी. त्याचे अभिमान त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी नव्हते, तर त्याने उपदेश केलेल्या सुवार्तेसाठी होते आणि त्याचे प्रेषित पद. या पत्रात तो सुवार्तेच्या खोट्या शिक्षकांवर लक्ष केंद्रित करतो. त्यांनी खोटा संदेश आणला होता आणि त्याचे समर्थन करण्यासाठी त्यांना पौलावर हल्ला करावा लागला. खऱ्या सुवार्तेचे समर्थन करण्यासाठी पौलाला स्वतःचा बचाव करावा लागला. करिंथकरांच्या बाबतीत सुवार्तेचे यश पौलावर अवलंबून होते. त्याने त्यांच्याशी जे काही केले ते त्यांचे संरक्षण करण्यासाठी होते. सहा वाईट स्वभावाने जगणारे लोक स्वतःच्या इच्छांवर आपले मन लावतात, परंतु देवाच्या आत्म्याने चालणारे लोक देवाच्या आत्म्याच्या इच्छांवर आपले मन लावतात. सहा देहाने जगणे मृत्यूकडे नेईल, परंतु देवाच्या आत्म्याने शिस्त लावलेल्या मनाला जीवन आणि शांती मिळते. सात कारण देहावर वाईट किंवा जुना स्वभाव मन लावणे हे देवाविरुद्ध वैर आहे. ते देवाच्या नियमाचे पालन करत नाही आणि करू शकत नाही. आठ वाईट स्वभावाच्या दैहिक स्थितीच्या पकडीत असलेले लोक देवाला संतुष्ट करू शकत नाहीत. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की ते त्यांच्या वाईट इच्छा पूर्ण करत नाहीत कारण त्यांच्यातील पवित्र आत्मा त्या इच्छांना विरोध करतो. दोन्ही गोष्टी घडू शकतात. लक्षात घ्या की पौल असे शिकवत नाही की मार्ग या ऐहिक इच्छांना बाहेर काढणे आहे, ते असे लिहिलेले नाही. तो दुसरे काहीतरी शिकवतो.
देवाचा आत्मा आणि या वाईट इच्छा, मनुष्याचा पतित गुन्हेगारी स्वभाव यांच्यात एकता नाही. रोमकर अध्याय आठ वचने पाच ते आठ. त्यांच्यामध्ये नेहमीच युद्ध चालू राहील. देवाचा आत्मा या वाईट इच्छांविरुद्ध सतत लढेल आणि या मागण्या पूर्ण करणार नाही. पौलाचे शब्द, तुम्ही जे काही करू इच्छिता ते तुम्ही करू शकत नाही, म्हणजे ख्रिस्ताचे लोक त्यांना करायच्या असलेल्या चांगल्या गोष्टी करू शकत नाहीत, कारण त्यांच्या जुन्या इच्छा त्यांना अडथळा आणतात. रोमकर अध्याय सात वचन पंधरा. मला माहीत नाही की मी काय करतो, कारण ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी करू शकत नाही, पण मी ज्या गोष्टींचा द्वेष करतो त्या मी करतो. विजयाचा मार्ग म्हणजे देवाच्या आत्म्याने जगणे. आनंद करा. या पत्रात हा देखील एक प्रमुख विषय आहे. तो हा शब्द एकतीस वेळा नाम किंवा क्रियापद म्हणून वापरतो. उदाहरणार्थ, आनंद करा असे भाषांतरित केलेले तेच शब्द पहा. पौल येथे करत असलेला अभिमान देवामध्ये पवित्र आनंद आहे. गुन्हेगार अविश्वासू लोक करत असलेली अभिमानाची गोष्ट नाही. ते त्यांच्या स्वतःच्या शक्ती, ज्ञान आणि क्षमतांमध्ये अभिमान बाळगतात. पौलाने देवावर आणि देवाने त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने कार्य केले त्याबद्दल अभिमान बाळगला. त्याला माहीत होते की त्याच्याकडे असलेल्या अनेक चांगल्या गोष्टी निर्माणकर्त्याकडून होत्या आणि देवाच्या दयेमुळे होत्या. ज्या गोष्टींचा मला द्वेष आहे त्या मी करतो. आपल्याला असे वाटू नये की पौल एक करिंथकर अध्याय सहा वचन नऊ एक शून्य नऊचा संदर्भ देत होता. तुम्हाला माहीत नाही का की दुष्टांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही? फसवू नका. जे वेश्या व्यवसाय, मूर्तीपूजा, लैंगिक अनैतिक, समलैंगिक, दहा चोर, लोभी, मद्यपी, निंदा करणारे, खंडणीखोर यांना देवाच्या राज्याचे वारसा मिळणार नाही. त्याने स्पष्ट केले की जे लोक अशा गोष्टी करतात ते देवाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत. तो ज्या गोष्टींशी संघर्ष करत होता ते या वचनांमध्ये सांगितलेले नाही, तर कायद्यांनी निर्माण केलेल्या आणि त्याच्या जुन्या स्वभावाच्या परिणामांची भयानकता प्रकट करणाऱ्या इच्छेबद्दल देवाचे मानक, देवाच्या प्रेषित पौलाचे पूर्ण शुद्धता होते आणि त्याच्या बाह्य वर्तनात सचोटी, आतील विचार, वृत्ती आणि इच्छांसाठी. दोन करिंथकर सात ते एक. प्रियजनांनो, आपल्याला मौल्यवान वचने असल्याने आपण आपल्या शरीराला आणि आत्म्याला दूषित करू शकणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून, अस्वच्छतेपासून स्वतःला शुद्ध करूया. अशा प्रकारे आपण देवाचे भय बाळगून पवित्रतेकडे पुढे जाऊ. मत्तय सहा चार ते आठ. पौलाला या दर्जाखाली राहणे आवडत नव्हते, म्हणून जेव्हा त्याने तो दर्जा राखला नाही तेव्हा तो म्हणाला, मला ज्याचा तिरस्कार आहे तेच मी करतो. आपल्याला हे माहीत असले पाहिजे की पौलाने सहन केलेला संघर्ष म्हणजे देव आणि माणसांसमोर त्याचा विवेक शुद्ध ठेवण्याचा त्याचा प्रयत्न होता. प्रेषितांची कृत्ये चोवीस ते एक सोळा मीटर. देव आणि माणसांसमोर चांगला विवेक राखण्यासाठी देखील कष्ट घेतो. मंडळीकडे पाहून पौल म्हणाला, बंधूंनो, मी आजपर्यंत देवासमोर चांगला विवेक ठेवून जगलो आहे. दोन करिंथकर एक वचन बारा. पौल हे शब्द लिहितो कारण करिंथमधील काही लोक त्याच्या विश्वासूपणा आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. त्यांच्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे होते, त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर स्वतःच्या फायद्यासाठी. त्याचे अभिमान त्याच्या स्वतःच्या संरक्षणासाठी नव्हते, तर त्याने उपदेश केलेल्या सुवार्तेसाठी होते आणि त्याचे प्रेषित पद.
या पत्रात तो सुवार्तेच्या खोट्या शिक्षकांवर लक्ष केंद्रित करतो. त्यांनी खोटा संदेश आणला होता आणि त्याचे समर्थन करण्यासाठी त्यांना पौलावर हल्ला करावा लागला. खऱ्या सुवार्तेचे समर्थन करण्यासाठी पौलाला स्वतःचा बचाव करावा लागला. करिंथकरांच्या बाबतीत सुवार्तेचे यश पौलावर अवलंबून होते. त्याने त्यांच्याशी जे काही केले ते त्यांचे संरक्षण करण्यासाठी होते. सहा वाईट स्वभावाने जगणारे लोक स्वतःच्या इच्छांवर आपले मन लावतात, परंतु देवाच्या आत्म्याने चालणारे लोक देवाच्या आत्म्याच्या इच्छांवर आपले मन लावतात. सहा देहाने जगणे मृत्यूकडे नेईल, परंतु देवाच्या आत्म्याने शिस्त लावलेल्या मनाला जीवन आणि शांती मिळते. सात कारण देहावर वाईट किंवा जुना स्वभाव मन लावणे हे देवाविरुद्ध वैर आहे. ते देवाच्या नियमाचे पालन करत नाही आणि करू शकत नाही. आठ वाईट स्वभावाच्या दैहिक स्थितीच्या पकडीत असलेले लोक देवाला संतुष्ट करू शकत नाहीत. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की ते त्यांच्या वाईट इच्छा पूर्ण करत नाहीत, कारण त्यांच्यातील पवित्र आत्मा त्या इच्छांना विरोध करतो. दोन्ही गोष्टी घडू शकतात. लक्षात घ्या की पौल असे शिकवत नाही की मार्ग या ऐहिक इच्छांना बाहेर काढणे आहे, ते असे लिहिलेले नाही. तो दुसरे काहीतरी शिकवतो.